ही आहे आपली अंगणवाडी आणि आता आपण करत आहोत परसबागेचे काम. आणि आता ह्या आपल्या अंगणवाडीच्या परिसरात ही जी परि परसबाग आहे त्या परिसरात आपण छोटस बी बियाणे लावणार आहोत. चला रे. आपल्या अंगणवाडीच्या परिसरात आहे इथं छोटीशी जागा आणि या छोट्याशा जागेमध्ये आपण करणार आहोत परसबागेचं काम. हे बघा, गेट करण्यासाठी इथं जाळी आणलेली आहे आणि इथं आपले विद्यार्थी परसबागेचं काम करतायत. पायाला लागेल बरं का, हळूच खान पाय बाजूला घे रे माती ओढून रोल. हे बघा, आम्हाला परसबागेसाठी एवढी जागा उपलब्ध आहे आणि या छोट्याशा जागेमध्ये आम्ही आता आमचं बागकाम करणार आहोत. बघू शकता तुम्ही, खूप छान परिसर आहे माझ्या शाळेचा. हे बघा, तिकडे मेन गेट आहे, पूर्ण कंपाऊंड आहे आपल्या शाळेला. हे स्टेज आहे आमचं जिल्हा परिषद शाळेचं आणि अशा प्रकारे मोठं प्रांगण आहे. कुठे चालवला ए बालदिंडी? कुठे चालवलंय? कुठे चालवला? जाऊ नका तिकडे अडचणीत, इथेच खेळा. झाला का वाफा? तुम्हाला करायचं वाफा? या चला, ओढा माती दोघ जण, चला ये रे इकडून स्वरांश, चला. छोटे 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 शेतकरी आमचे, छोटे शेतकरी उद्याचे आदर्श प्रगतशील शेतकरी. ओढा ओढा ओढ. नाही ओढत, नाही ओढत, नाही ओढत ना.
आम्हाला नाही बोलत या शेतकरी बाबांनो.
प्रत्येक ताईनी आपल्या अंगणवाडीमध्ये जर अशा छोट्या प्रकारची जागा असेल तर शंभर टक्के परसबाग काम करा, कारण की सध्याचा जमान्यामध्ये खूप विषारी अशी फवारणी केली जाते फळे फळे पण पालेभाज्यांवर. त्यामुळे सेंद्रिय पद्धतीने, ऑर्गॅनिक पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने जेवढे पण फळं भाज्या तुम्हाला पिकवता येतील तेवढे तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. आणि आपण जो शाळेमध्ये आहार शिजवत असतो त्या आहारामध्ये त्याचा वापर करण्यासाठी शंभर टक्के त्याचा फायदा तुम्हाला होईल. त्यामुळे माझ्या अंगणवाडी समोर मला एवढी परसबागेसाठी जागा आहे, त्यामुळे मी आज इथे परसबागेचं बियांचं लावण करणार आहे. तिथे दाखव बघ इथं. मागच्या वेळेस तुम्हाला परसबागेचा व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस दाखवली होती बघा, छोटी निंबोणी होती. ही आहे लिंबोणी. उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग होतात, त्यामुळे मी शाळेतच ही निंबोणी लावलेली आहे. नंतर इथे बघा मागच्या वेळेस ज्या मिरच्या लावलेल्या आहेत, ही आहेत मिरच्यांची रोप आहेत बघा. ही बघा, ही मिरची आहे, ही एक मिरची, तिथे एक मिरची, अशा प्रकारच्या मिरच्या आहेत. आणि तिकडे गुलाबाची फुलं आहेत, हे गुलाबाचं झाड. आणि पाठीमागे इकडं इथे एक वाफा केला होता, तर इथंही आपण वेगवेगळं झाड फळं लावले होते, भाज्या लावल्या होत्या. तर आता तिथंच परत आपण परत बागेचं काम करतोय.
चला अपने आपल्या
इकडे इथं दाखव रे.
तो खिसारी खाण्याची
तर बघा इथं आज बचत गटामार्फत हे दाखव, हा हे दाखवून चालू ना, हे बचत गटामार्फत परसबाग बियाणे, घरगुती परसबागाकरिता पालेभाज्या व फळभाज्याची बियाणं हे आज ग्रामपंचायतमध्ये बचत गटामार्फत माझ्या अंगणवाडीसाठी एक मी मागून घेतलं आहे.
बिया दाखवा यांना.
ते आपल्याला नव्हतं, परंतु मी बचत गटाची सी आर पी माझी मैत्रीण आहे, तिला फोन केला आणि तिच्याकडून हे बी मागून घेतलं. तर याच्यामध्ये काय काय मिळतंय बघा, अं, भेंडी, गवार,
भेंडी, गवार, वांगी, मिरची, टोमॅटो, गाजर, मुळा, बीड बीड काकडी, कारले, दोडके, दुधी भोपळा, शेव शेवगा शेवगा शेवगा, डिंगरी,
डिंगरी. पालेभाज्यामध्ये काय काय आहे? पालक, तांदूळचा आणि शेपू.
तांदूळ, शेपू.
असं बघा एवढ्या प्रकारचे बियाणे मला मिळाले आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे बघा कसले कसले बिया आहेत, तुम्ही ओळखून दाखवा मला. मलाही सुरुवातीला हे संकरित वाण आहे त्यामुळे मलाही कळलं नाही. तर बघा हे आहे शेपूचं, शेपूच्या भाजीचं बी, एक हे आहे शेपूचं, शेपूच्या भाजीचं बी. तर बघा हे आहे कसलं आहे, भेंडी, ही भेंडी आहे, संकरित भेंडी. तर हे बघा काळ्या कलरचं दिसतंय, तर हे आहे गवार. तर काही काही बी मला पण ओळखू येत नाहीये मैत्रिणींनो, हे कसलं बी आहे तुम्ही सांगा, मलाही ओळखू येत नाही ही बी. मागे धर ना. अं, हे आहे शेवगा, हे बघू शकता तुम्ही, हा हे आहे शेवग्याचं बी.
हे वांग्याचे.
वांग, वांग हे रे, वांग इकडे, हे बघ हे वांग्याचं आहे.
हम्म कोणचं?
काय म्हणा, हे बघ हे आहे वांग्याचं बी, हे हे वांग, ही मिरची, ही मिरची.
मिरची.
तर हे आहे कारलं, कारल्याचं बी आहे. त्यानंतर हे आहे टोमॅटोचं बी.
मी ये
टोमॅटोचं बी तुम्ही कधी पाहिलंय का? पाहिलं नसेल तर बघून घ्या. हे बघा हे आहे टोमॅटोचं बी.
आणि हा आहे काळं बी असतं ते कशाचं असतं, अं, दोडका. हे आहे दोडक्याचं.
दोडक्याचं नाही,
त्यानंतर हा काळं दोडक्याचं असतं. आणि हे आहे घोसळा.
हे घोसाळ्याचं लावलं मी घरी.
हम्म, हे घोसळा. हे आहे भेंडी. हे आहे भेंडीचं बी. त्यानंतर हे तर तुम्हाला सगळ्यांना ओळखू येईल, सगळ्यांसाठी आरोग्यदायी पौष्टिक अशी पालक भाजीचं हे बी आहे. आणि यानंतर आहे अं, काय म्हणतात त्याला, बीट. बीटचं बी तुम्ही कधी पाहिलंय का? बीट फळ तुम्ही खात असाल, आरोग्यासाठी रक्तवाढीसाठी बीट खूप आवश्यक आहे. तर हे बीट बीट या फळाचं बी आहे. आणि हा आहे भोपळा. हे बघा, बघू शकता तुम्ही इथं भोपळा, दुधी भोपळा आणि ही काकडी. तर अशा प्रकारचं एवढ्या प्रकारचं बी आम्हाला आज मिळालेलं आहे पिशवी. आणि मग मोठ्या जिल्हा परिषदच्या मुलांची मदत घेऊन आज मी हे परसबागेचं काम करत आहे. तर तुमच्याकडे पण अंगणवाडीसाठी परसबागेची जागा असेल तर तुम्हीही अशा प्रकारची परसबाग बनवा आणि तिथे आपल्या आहारासाठी आवश्यक फळभाज्या लावा. चला आवरा, पटपट पटपट पट आवरा. झाला वाफा तयार फायनली. किती छान बघा मुलांनी आपल्या मस्त केलाय ना वाफा. एक मस्त वाफा तयार झाले. हे बघा उद्याचे भावी प्रगतशील शेतकरी आहे. सर्वांनीच नोकरीला लावा लागायचं आणि सगळ्यांनी नोकर व्हायचं असं नाहीये, तर काहींनी नोकरी बनणारे सुद्धा व्हायचंय. आता हे उद्याचे आमचे प्रगतशील शेतकरी आहे ना, उद्या हजारो बेरोजगारांना रोजगार देणारे, शेतामध्ये शेतमजुरीचं काम लावणारे ते आपले प्रगतशील बागायतदार मुलं. ही बघा बोर आहे आपल्या अंगणवाडीच्या पुढे. ए गावरान आहे ना री बोर? गोड आहेत का बोर? खाल्ले का तुम्ही?
गावरान
चढत आहे मग. हे बघ इथं खाली पडलेत ना बोर, आहेत का चांगले?
चांगली चांगली बोर हलवाली पडत आहे खाली. बोर हलव
हे हलवणार एक जण. हे बघा ही आहे गावरान बोर, मस्त आहेत ना. हे वर नका चढू, अशीच हलवा हलवा हलवा. हे खूप छान वास येतोय रे. हे बघा गावरान बोर, गावरान मेवा.
नाही ती नाही पडती नाही बोर नाही.
अयो लय गोड आहे रे.
इथं इथं पहिले
हम्म मला माहितच नव्हतं.
चढू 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 चढू
अरे मला माहितच नव्हतं रे. कुठे आहे ती फांदी? अयो पत्र्यावरच पडले सगळे. आद्विक पोरं कुठे पडले? पोरं हे बघ ना पोरं. बघू. अय्यो बघू ना आपण किडकं आहे का? हे बघ मला मिळालं एक. तुला नाही जाणार.
हा? हा? हं? तुम्हाला देऊ काय पाहिजे? आदित्य, ही वेळ आहे का शाळेत यायची? किती वाजले? अकरा वाजले. कशी काय एवढं उशीर का आले अंगणवाडीत? का उशीर केला आज यायला शाळेत? कुठे गेले होते? उशिरा का आले? आ अकरा वाजले ना? ते बघ, डाग लागतील बदामाला. शर्टला डाग पडले बघ. का उशीर केला अंगणवाडीत यायला? हा, कोणी सोडवलं तुम्हाला? कोणी सोडवलं? मम्मी ना. जा दप्तर ठेवून या शाळेत, जा पटकन ठेवून या, जा तिथे ठेवून या. हळूच पडशील. चालेल का? चला पटपट आवरा बस. एवढा वाफा बस होईल ना? नाही बस होईल एवढा एकच वाफा.
चाल.
आता सर्वप्रथम आम्ही लावतो पालक. हे बघा पालक, तरी तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. चला. ए, ए, तुला लावू पण ते, वरती लाव. पोटाला. ए, इकडे आ तुला. ए, धर लाव. तिथं खड्डा कर. लाव. असं खड्डा कर, लाव. अधिक लाव. पुढं घे. धर.
दाढी का ना दाढीचं डोकं दिसते मधी पाणी इथून उठते. उठ ना.
हे पाणी फुल वाफा भरायचा, म्हणजे ते वरती लावलंय आम्ही. अजून दुसरं काय लावतोय मग? दुसरं काय? भेंडी आहे ना? भेंडी कोणती येते? हा, घे थोडी.
अरे चल रे पोरं, आपण
हा?
जोडी
हा? किती नऊ दहा झाड
मला द्या ना. अरे मला बाहेर मला द्या ना.
बसेल तेवढे ते. हं? भेंडी घेतली का मग तुला असं त्या त्या पण भेंडी का नको, त्याला औषध लावायला असतं बरं का आद्विक.
जा मम्मी पासून एक एक बी घे. भोपळा हाय भोपळा. भोपळा कुठं लावायचा ग? या बोरीवर काढून देता येईल ना भोपळा? भोपळ्याचं लय वेड पीक असतं बरं का. हे चारच घे, देऊ का इथंच लावून? त्या पण तेवढ्या पण उगतील याची गॅरंटी नाही ना. लावलं इकडं सगळे लावायचे. एक एक अरे भेंडी कशी लावली तू? एक एकच लावली ना? हा. तुला असं माहिती भेंडी एक एकच लावतात. भेंडी एक एकच लावतात ना? मला नाही माहिती. नाही मी जा- शेतात जा होतच नाही जाणं. आता काय लावायला ग? मिरची, काकडी. हं, हे तर तू होतं चमच्याच्या मध्येच. तिथं लाव, एक एक बी लावा. काकडी खालीच राहते ना ग. देऊ का अशी टाकून वेल काढून? नाही, मग कुठं लावायचं? लावायचं पण वेल ते वाका होता म्हणायला, पण पोरांना नाही का तिकडं पण एक.
काट येईन यशा, पटकन टपट टप टपट वापर करून तिकडून जाऊन
ए तिकडे वाफा करतो वाफा नाही, एखादी सरी कर काकडी लावतो तुझ्या इथं मी टाकली आहे ना.
मी तिकडे तिकडे करायला लावली तुला तिकडे. दादा, मी मध्ये घुसत नाही
ए इथं कर रे काकडीला, काकडी काकडी.
ऐ दादा, तिकडे यायला लागेल तिकडे.
तिला लावायचं आता राहू दे.
ओळखायचं होतं ना. पिक नाही येड्या, पिक नाही तिथं असंच ते पूर्ण पिकलेलं आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण.
एकच कर फक्त काकडीसाठी. त्याला वेल पडतात ना, मग काकडी वेल इथं लावून बरं का. रोज इधर तुझ्या हातात काकडीचं त्याच्यापेक्षा वरच पडू नको ते पडत होती काकडी.
रोहन
हा पडत. आता अजून
खालचे खेळ टाक.
इथं काय लावता येणार असेल तर मिरची शेवगा नाही का? काय लावता येईल इथं? राहणार कुठं नाही घ्यायचं का तुला? ये ना.
लय गोड शेवगा लय. एक लावायचं का शेवगा नाही म्हणली तर भरपूर जागा आहे.
एखाद लावतो
एक नाही म्हणून लावते, आला तर आला, तुम्ही मोकळ्या जागेत. ए? त्याला दिलं नाही पण त्याच्या काय आपोआप गेलं बाई. खाली एक आहे. कुठे ग? एकच लावू का का दोन लावू? उगला तर उगला तर उपटून दुसरीकडे लावू.
अगं एकाला कर ना, दोन तीन लाव आणि हे झालं का?
हम्म. हम्म. चार आहे.
हा.
हम्म?
चारच आहे.
चारच बी आहे.
मग दोन लाव एखाद्या.
हा, दोन उपटून लावायची ना.
तुमच्या रानात रानात न्या दोन तुमच्या.
उद्या आम्हाला चालायचं इतकं बारीक शेवगा तो का? आज तिकडं मला नाही वाटत.
मग तरी शेंगा देते नाही आम्हाला.
ने ना, ने ना.
मला एवढी मी इथं कामाला मला काय येत नाही माझ्या.
हा, ने. सगळ्यात पौष्टिक असं बी म्हणजे शेवगा.
तुम्ही का
मग आता इथं इथून वर जाईल ना शेवगा रस्ता.
नाही.
सगळं बरं.
ए इथं, ए इकडे रे. टिकवान, टिकवान ए, टिकवान ना, टिकवान.
हे गाडीचं.
अगं नाही, खाली नको लावू, तिकडं तशीच ठेव.
मग तिथं वाप होईल ना आपल्याला इथं शेवगा आहे म्हणून. हे काय आहे? ही ही जांभळ आहे का? मग जांभळ, जांभळी पशी कुठे शेवगा मग? जरा इकडे घ्यायचं का?
इथं लाव. ए, इकडं लाव ना.
त्या पोराच्या पाया पण ही खोली जेव्हा पाडणार आहे तेव्हा ते झाडं नाही गेली पाहिजे.
अगं
ही पाडणार आहेत नंतर.
या का ना, इकडं लाव ना, इकडं लाव.
चालू आहे.
चालू आहे. काहीच नाही काढलं.
जेव्हा
आई दिसते.
ऐक, जेव्हा काही होत नाही तर आडवा आडवे ते काय करतात ना?
इकडं लाव ना. हा.
टमाटर याच्यातच लावतात ना?
हा.
याच्यातच ते असते ते टमाट्याचं. नाही लागला. मग जवळ नका ना.
अगं तिकडे तिकडे.
नाही नाही, ते झाड केवढं होतंय? टमाटे झाड वांग्या एवढंच असतंय.
हा काय?
हो. शेतकरी.
आता का
टोमॅटो झाड नसतं केवढं लागतं.
पाणी गेला.
किती दिवस उचलेल का अक्षय? किती दिवस लागेल याला उगायला? सात आठ दिवस. सात आठ दिवस. वेगवेगळ्या बीला वेगवेगळा ते वेळ लागेल ना.
कोणतं लागत नाही.
हा ना टोमॅटो.
जटी दोन्ही थोडी लावलं.
सरांना पण चांगलं लगेच पाणी द्यावं लागतं का? लगेच द्यायचं पाणी. हा, खाली दिलं का वगैरे दिलं वरून. ए, फुल वाटे बरं वाटून ते ते वरती पण लावलेलं ती.
हम्म.
थोडंसं.
कोण आम्ही?
शेपू कसा लावायचा आपण?
ते नाही लावायचं. लावलं एका जागी होतं.
मग शेपू कसा लावतात?
तीन चार तीन चार लावायचे असं.
कोथिंबीरीच्या वाणी?
हम्म.
मग एवढं लय झालं.
लावायचे.
मग कसं लावू?
कसं द्या टाकून.
कसं वाटेल?
हम्म.
असं खाली
हा.
हे कुठून कापून नेता येईल ना?
हा.
काय
पोरीच तुला पाहिजे ना बाहेर.
हे धने आणून आणतो मी उद्या धने.
पोरांना थोडा काय लागणार?
हा? ए तू नका आता पाणी भरले हा. नका कोणतं? पुन्हा
हा.
उघडं पण काय त्याच्यात?
असं.
तू वाटच टाकून.
हा. पाच.
इकडे इकडे.
काकडी लावून दिसली तर नाही का ते तुझ्याकडे काकडी काकडीचं एक पाट टाकली तुझ्या छान.
काय झालं?
नाही नाही, स्क्रीन ऑफ झाली तुला वेळ चालेल. हा, आता आमचं काकडी.
तुडवलं.
काय तू लाईटा मारून पुढं बाबा बाबा तू खाली काय टाकली हे आहे काकडी. काकडीसाठी सेपरेट वाफा केलाय आम्ही. तर इथे सेपरेट ह्या वाफ्यामध्ये आम्ही काकडी लावणार. लय लवकर खाली का?
हॅलो.
येते येते.
हम्म. काय?
नाही का नाही तुला एवढंच बिघडलं. लय गरम. आता आज आपण अशा प्रकारे आज एवढं बी लावलेलं आहे आणि आज आपण परसबाग बनवलेली आहे. आता अं, पुढच्या किती दिवसात म्हणजे कोणता बी किती दिवसांनी उगेल हे आपण बघूया. अं, कोणत्या बियाला उगवण्यासाठी किती दिवस लागतात हे काय मला माहित नाही, परंतु आपण इथे अं, आजपासून साधारणतः तीन दिवस रोज येऊन कोणतं बी अगोदर उगलं ते बघूया. तोपर्यंत बाय बाय.
स्टॉप करू.